नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. संत सेवालाल महाराजांची सेवानगर दिग्रस येथे विटंबना करणाऱ्यांना फाशी द्या, banjara आक्रमक. विटंबना करणारा एक जेरबंद तर दुसरा फरार. कठोर कारवाईचे दिग्रस ठाणेदारांचे आश्वासन. सविस्तर वृत्त. दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजीचे रात्री अज्ञाताने संत sevalalmaharaj यांच्या मूर्तीची विटंबना केली असा जबानी रिपोर्ट सेवानगर, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील अमोल उत्तम राठोड यांनी दिल्यावरून पोलीस स्टेशन दिग्रस येथे अपराध क्रमांक 701/25, कलम 196(1) अ, 196(1) ब, 298 आणि 299 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे दिग्रस पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
आमची तशी वृत्ती नाही आहे, आमची वृत्ती चांगली आहे. आणि हे जे पोरा जे कोणी असतील, कोणत्या समाजातील असतील, अशा नालायकांचा कोणता समाज नसतो. हे बेकायदेशीर पैदा झालेले पोरं असतात. यांना कोणत्याच प्रकारचं आपल्याला कोणत्याही समाजाला आपल्याला द्वेष किंवा कोणत्या प्रकारचं कोणत्या समाजाला आपल्याला टार्गेट करायचं नाही आहे. पण आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो, आमचा रेकॉर्ड पहा, आम्ही बेकायदेशीर कधी लढलो नाही. पण आम्हाला तुम्ही त्यांना ताब्यात घेऊन कोण आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा सर. नाही तर मग हा रास्ता रोको दिग्रस रोडवरच नाही तर प्रत्येक या नॅशनल NA असो, NH असो, हायवे असो, कोणत्याही प्रकारचा प्रत्येक रोडवर आम्ही रास्ता रोको करू आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहणार. sevalalmaharaj की. कुठेतरी आदर्श सद्गुरू sevalalmaharaj यांचं विटंबना झालेला आहे. अशा या विटंबना करत्या नालायकांना आम्ही या पोलीस प्रशासनाला रिक्वेस्ट करतो, विनंती करतो, तुम्हाला 2 दिवसाची आम्ही अल्टिमेटम देतो साहेब, 24 तासाची अल्टिमेटम देतो. या पोरांना तुम्ही तुमच्या ताब्यात नाही घेऊन कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करा. आमच्या हातापर्यंत येऊ नका देऊ. आमच्या हातापर्यंत आल्यास आम्ही त्याला चिरून फाडून मारून टाकू.
विटंबना प्रकरणातील अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी यवतमाळचे जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिग्रसचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या देखरेखीखाली पथके तयार करण्यात आली व गुप्त बातमीदारांना सूचना दिल्यात. वेगवान तपासात 6 तासाचे आत गुन्ह्यातील आरोपी नामे गब्बर शाह मस्जिद शाह, वय 30 वर्ष, राहणार शहापुरा दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ याला झोपडपट्टी भवानी रोड दिग्रस येथून शिताफीने पकडले. या आरोपीस गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्याने कबूल केले. सदर कृत्य त्याने त्याचा साथीदार फरार आरोपी नामे शमीउल्ला शहा, राहणार शहापुरा दिग्रस याच्यासोबत मिळून केल्याची कबुली त्यांनी पोलिसांना दिली. सदरची महत्त्वपूर्ण कारवाई यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अशोक थोरात आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिग्रस वैजनाथ मुंडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुंडे, पोलीस उपनिरीक्षक किशोर मुरकुटे, पोलीस उपनिरीक्षक महेश देशमुख, पोलीस अंमलदार मिथुन जाधव, पोलीस अंमलदार आदित्य जाधव, पोलीस अंमलदार संतोष गजबार, पोलीस अंमलदार संतोष वाघमारे यांनी केली. तरी मात्र banjara समाज आपल्या मुख्य भूमिकेवर अडून आहे. संत sevalalmaharaj ही आमची अस्मिता आहे आणि आमच्या अस्मितेची कोणी विटंबना करत असेल तर त्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी banjara करत आहेत.
रोजी सकाळी जो सेवानगर येथील परमपूज्य जगद्गुरू sevalalmaharaj यांच्या समाधी स्थळावर ज्या मातेपिरूनं विटंबना केली, त्या संदर्भात आम्ही तात्काळ 7 वाजता पोलीसचे सर्व स्टाफ, SDPO साहेब सर्व आम्ही तिथं हजर झालो. आणि समाजाच्या ज्या भावना आहेत, banjara समाजाच्या सेवालाल महाराजाप्रती ज्या भावना आहेत त्या भावनांचा आम्ही लक्षात घेऊन आणि समाजातील सर्व जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनी पोलिसांना भरपूर मदत केली. समाजाला व्हायलेंट होण्यापासून त्यांनी रोखलं आणि पोलिसांना प्रत्येक वेळी मदत करून त्यांनी जो मॉब कंट्रोलिंगसाठी आम्हाला मदत केली आणि आम्ही त्यामुळं फॉरेन्सिक टीम सर्व फिंगरप्रिंट, सर्व तज्ज्ञ बोलवून सविस्तर असा तपास केला आणि त्या तपासामुळं आम्हाला तो सदर गुन्ह्यातील 701/25 जो धार्मिक स्थळाची विटंबना आहे त्या गुन्ह्यातील आरोपी आम्हाला आमच्या टीमनं मेहनत करून सापडला. त्याला आम्ही कठोर शिक्षा करणारच आहेत. परंतु समाजानं जे आपल्यावर जे व्हायलंट होऊन जे काय गुन्हे आगामी याच्यात होणार होते ते वाचवले आणि जे banjara समाजाचे तरुण जे शिकलेले आहेत त्यांनी यापुढे देखील असाच आदर्श आणि समाजामध्ये सेवाभाव असा ठेवला पाहिजे आणि पोलिसांवर, प्रशासनावर विश्वास ठेवून काम केलं पाहिजे. जनतेच्या सहकार्याशिवाय पोलिसांना पण काम करणं शक्य नाही. तरी सर्व पत्रकार बंधू, सर्व समाजातील तरुण मित्र, ज्येष्ठ नागरिक आणि जे सुनील महाराजांनी नंतर जे सेवालाल महाराजाच्या प्रतिमेचे दुग्धाभिषेक आणि प्रसाद महाप्रसाद करून जे आपण पावित्र्य राखण्यासाठी पुन्हा चांगल्या पद्धतीने अभिषेक केला, याबद्दल सर्वांना आणि सुनील महाराज सर्व समाजातील प्रतिष्ठित यांना धन्यवाद देतो. आणि आमच्याकडून कुठलीही कसूर होणार नाही, आम्ही त्याला कठोरात कठोर शासन देऊ अशी ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवितो. यापुढे देखील समाजानं आणि तरुणांनी कुठल्याही समाजातील धर्माविषयी, जातीविषयी कमेंट न करता आता जे आमचे gor समाजाचे बंधू बोलले त्या आपण जागरूक राहून व्हॉट्सअपवर कुठलाही मेसेज आला तर पुढं फॉरवर्ड न करता आपण पाहून सोडून द्या, कारण आपण ते पाहून लाईक करून दुसऱ्याला पाठवला तर आपण गुन्हेगार होतो. तर या सायबरच्या जमान्यामध्ये आपण आहोत आणि आपण प्रत्येक गोष्टीची जाणीवपूर्वक समाजात या गोष्टीमुळं काय नुकसान होईल हे लक्ष ठेवलं पाहिजे. आपण सुशिक्षित आहोत आणि आता आपण खूप पुढे आलेलो आहोत. आपण आधुनिक जगाच्या याच्यात वाटचाल करत आहोत. तर आपण आपलं भविष्य आणि प्रगती कशा पद्धतीनं शांततेनं होईल या मार्गाने आपण गेलं पाहिजे. एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.
सर, आरोपींची संख्या किती आहे?
आरोपींची संख्या 2 आहे. मुख्य आरोपी आपण पकडलेला आहे. जो ऑटो चालविणारा आहे तो फरार आहे, त्याला पण आम्ही लवकर पकडू. तो सोबत होता आणि मुख्य आरोपी हाच आहे.
सर, पोलिसांनी जे गुन्हे दाखल केले ते बेलेबल आहेत का?
गुन्हे बेलेबल असले तरी आम्ही परवानगी घेऊन कोर्टात हजर करणार आहोत आणि त्याच्याकडे जो खंजीर सापडला आहे तो आर्म ॲक्ट पण दाखल करणार आहोत आणि ती कारवाई आम्ही 100% करू. आमच्याकडून कुठलीही त्याच्यावर गय केली जाणार नाही अशी तुम्हाला ग्वाही देतो.
आरोपीनं गुन्हा कबूल केला का सर?
हो.